टुकी ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराची चौकशी करून ग्रामसेवक व सरपंचावर कारवाई करा, बिरसा फायटर्सची मागणी. कोऱ्या चेकवर सही विना काम करून निधीचा अपहार केल्याचा उपसरपंचांचा आरोप. शहादा तालुक्यातील ग्रामपंचायत टुकी येथील भ्रष्टाचाराची चौकशी करून संबंधित ग्रामसेवक व सरपंच यांच्यावर कायदेशीर कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, ग्रामपंचायत टुकीचे उपसरपंच दिलीप मुसळदे, सुरेश पवार, उपसरपंच ग्रामपंचायत लोहारा रामदास मुसळदे, सदस्य ग्रामपंचायत लोहारा आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी दिलीप मुसळदे, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत टुकी सोनवल तह. आमच्या ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. तरी आम्ही CO साहेबांना, BDO साहेबांना पत्र दिले होते. त्यांनी चौकशीचे आदेश देऊनसुद्धा आमच्या गावात चौकशी होत नाही. पहिले 15वे वित्त आयोग याच्यामध्ये दामू वसावे आप्पा यांनी 2,60,000ची भ्रष्टाचार केला आहे. परत दुसरे ग्रामसेवक आले, त्यांनी पण ग्रामनिधीमध्ये व 15 वित्त आयोग असं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. वारंवार पत्र देऊनसुद्धा आमच्या ग्रामपंचायतीमध्ये चौकशी होत नाही आहे.